कैक पिढ्यांची पुण्याई घेऊन काही दावणी घडत असतात आणि त्याच दावणीला घडणाऱ्या बैलाला नंदी मानणाऱ्या, काळ्या भुईला आई म्हणून तिची तत्परपणे सेवा करणाऱ्या आणि अखंड बैलगाडा शर्यत क्षेत्राला आपलं जगणं बहाल करणाऱ्या सर्वच मायबाप पोशिंद्यांना, सर्वच बैलगाडा शौकीनांना, सर्वच बैलगाडा प्रेमींना प्रथमतः नमस्कार. रसिक मायबाप, काळा रंग हा निर्मितीचा रंग असतो. जेव्हा आभाळात काळे ढग दाटून येतात तेव्हाच तर मोठा पाऊस पडतो. काळ्या भुईतून हिरवा कोंब उगवतो, शिवार हिरवं होतं, तेव्हाच तर पिवळं सोनं पिकतं ना आणि अख्ख्या जगाचं पोट भरतं ना. खरं तर महाभारतातल्या कृष्णाला सुद्धा इथल्या समाज व्यवस्थेनं काळा म्हणून हिनवलं होतं. 28 युग त्या पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटात कर कटेवरती ठेवून पिढ्यान पिढ्या उभा टाकलेल्या पांडुरंगाला सुद्धा इथल्या वर्णव्यवस्थेनं काळा म्हणूनच हिनवलं. तसाच हा सुद्धा रंगानं सावळाच विठ्ठल पांडुरंग चव्हाण. खरं तर केवढा मोठा योगायोग, बापाच्या नावात विठ्ठल आणि लेकाच्या नावात पांडुरंग. ज्ञान्याचा व तुक्याचा तोची माझा वंश आहे आणि माझ्याही रक्तात थोडा ईश्वराचा अंश आहे. म्हणजे माणूस म्हणून जन्माला आलो असलो तरी देवमाणसासारखं जगता येतं, याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे बैलगाडा शर्यत क्षेत्राच्या पटावरचं एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुधकर. उन्हानं रापलेला, साध्या राणीचा, उच्च विचारसरणीचा माणूस. खरं तर कष्टानं हाताला आणि खांद्याला पडलेलं घट, कष्ट करून करून पायाच्या टाचेला पडलेल्या भेगा. सातवीपर्यंत शिक्षण घेतलं की नाही हे खरं तर मला माहीत नाही. पाटीवरती त्यांनी अक्षरं गिरवली की नाही हे सुद्धा माहीत नाही. परंतु अक्षरांची ओळख नसल्यानंतर सुद्धा समाजाला वाचता येतं आणि समाजातल्या प्रत्येक माणसाला आपलंसं करता येतं. मोठं तर प्रत्येकालाच व्हायचंय, प्रत्येकाला श्रीमंत व्हायचंय, श्रीमंताच्या पंक्तीत प्रत्येकाला बसता येतं, परंतु उन्हात राबणाऱ्या, रापलेल्या आणि रांगणाऱ्या माणसांसोबत आपल्याला सुद्धा रांगता यावं याचं एक आदर्श उत्तम उदाहरण, एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणजेच सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील बुध या गावी जन्माला आलेलं विठ्ठल पांडुरंग चव्हाण, अर्थातच बैलगाडा शर्यत क्षेत्रातील एक नामांकित ड्रायव्हर विठ्ठल नाना बुधकर. हो, त्यांच्याच आयुष्यावरती आज थोडंसं बोलायचंय. खरं तर नानांचा जन्म हा माझ्या माहितीनुसार 1972च्या दुष्काळातला असावा, कारण त्यांचं वय पाहता. खरं तर 1972चा दुष्काळ, त्यावेळीचं ग्रामीण जगणं आणि त्यांचा समाज, ह्या सगळ्या गोष्टी पाहायला गेलं ना तर त्या काळात जाऊन जरा डोकावलं तर परिस्थिती बिकट, बेताची, घरात 18 विश्व दारिद्र्य. ज्या माणसानं श्रीमंती जवळून पाहिली परंतु त्यापेक्षा 18 विश्व दारिद्र्य सुद्धा जवळून पाहिलं.
असं एक व्यक्तिमत्व म्हणजे विठ्ठल नाना आहेत. कारण ते अशा समाजातून वर आले ज्या समाजाकडे इथल्या व्यवस्थेनं कायम एका वेगळ्या आणि वाईट दृष्टिकोनातून बघितलं, परंतु त्याच समाजातून वर येत क्रांतीवीर उमाजी नाईक यांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलं होतं आणि त्याच रामोशी समाजातून वर येऊन बैलगाडा शर्यत क्षेत्रापुरतं मर्यादित न राहता साता समुद्राच्या पलीकडे जाऊन ज्या माणसाने अनेक माणसांना आपलंसं केलं, तो माणूस माणुसकीचं उत्तम उदाहरण म्हणजे विठ्ठल नाना आहेत. खरं तर त्या माणसाच्या आयुष्याचा प्रवास बैलगाडा शर्यत क्षेत्राकडे कधी वळला? खरं तर गरिबी ही माणसाला जगायला शिकवत असते आणि कला ही माणसाला जिवंत ठेवत असते. विठ्ठल ड्रायव्हर बुधकर ह्यांचं लहानपण पाहायला गेलं तर दावणीला भलेही बैल असतील, भलेही छकडी शर्यतीत त्यांचं मन रमत असेल, परंतु परिस्थितीमुळं शेतातील कष्टाची कामं करणं, किंबहुना भावाबरोबर सायकलवरती, एकाच सायकलवरती दोघांनी बूथपासून पुसेगावपर्यंतचा प्रवास करत विहिरीची कामं करणं, कष्टाची कामं करणं, हा सगळा प्रवास सुरू असताना एका बैलगाडा मालकांनी त्यांना मलवडी खडकी या दुर्गम भागातल्या एका मैदानाला नेलं आणि त्या भागातल्या राजापूरच्या मैदानात बाहेर जाणाऱ्या लॉबी टच होणाऱ्या बैलांना घेऊन त्यांनी पहिला क्रमांक केला आणि तिथं खऱ्या अर्थानं या माणसाच्या आयुष्याचा नवा पर्वाचा नव्या नव्या पर्वाचा नवा आरंभ सुरू झाला. तिथून खऱ्या अर्थानं त्यांच्या आयुष्यातील गुलालाला सुरुवात झाली आणि मग तिथून झाला त्यांच्या करिअरचा प्रवास सुरू. खरं तर या महाराष्ट्रामध्ये पुसेगाव सारखे हिंदकेसरी मैदानात आदत वासरांना घेऊन पुसेगावचा हिंदकेसरी मान पटकवणारा पहिला ड्रायव्हर कोण असेल ना, तर ते विठ्ठल ड्रायव्हर बुधकर आहेत. मग त्यांच्या आयुष्याचा प्रवास फार मोठा आहे, कारण बंदीच्या अगोदरचा काळ आणि बंदीच्या नंतरचा काळ ह्या सगळ्या गोष्टींचा बैलगाडा शर्यत क्षेत्राचा इतिहास पाहायला गेलं तर बंदीच्या अगोदरच्या काळात पुसेगाव असेल, कोरेगाव असेल, किंबहुना कोळे असेल, त्यासारखी कित्येक तरी महाराष्ट्र केसरी, हिंद केसरी मैदान असतील, अशा शेकडो मैदानात त्यांनी गुलाल मिळवला. ते हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी झालेच खरे, परंतु प्रत्येक बैलाला जवळून पाहण्याचा, अनुभवण्याचा, किंबहुना त्याच्या रथाचा सारथी होण्याचा बहुमान मात्र ह्या नानांनी पटकवला. मग अगदी फडकेंचा बादल असेल, न्हावीचा वजीर असेल, नंद्या पक्ष असेल, कितीतरी बैल, अगदी अगदी अलीकडच्या काळात वेगाचा शेवट सर्जा असेल, मथुर असेल, बकासूर असेल, कोडोलीकरांचा बलमा असेल, ह्या सगळ्या बैलांचा प्रवास अनेकांनी अनुभवला, पाहिला. परंतु हिंदकेसरी होणाऱ्या एक नंबरात पळणाऱ्या या सगळ्या नंदींच्या रथाचा सारथी होण्याचं काम मात्र विठ्ठल नानांनी केलं. आणि मग ह्या सगळ्या प्रवासात त्यांना कधी यश मिळालं, कधी अपयश मिळालं, कधी कधी संघर्षाला तोंड द्यावं लागलं, कधी कधी अपघात सुद्धा झाला आणि त्यातून उभा राहत विठ्ठल ड्रायव्हर बुधकर असं एक व्यक्तिमत्व घडलं. खरं तर बैलगाडा शर्यत क्षेत्रावरची बंदी हटली आणि बंदी हटल्यानंतरचं दुसऱ्या पर्वातलं ते मैदान पुसेगावचं आणि त्या मैदानात बकासूर आणि सोनारपाड्याचा मोठा सोन्या 50-50 पुसेगावचे हिंद केसरी मानाचे मानकरी ठरले. परंतु त्या मैदानात त्यांच्या त्या गाडीचं सारथ्य केलं होतं विठ्ठल नानांनी आणि तिथून जर त्यांचा प्रवास पाहिला तर आजपर्यंत विठ्ठल ड्रायव्हर बुधकर हे नाव प्रचंड चर्चेत आहे. खरं तर विठ्ठल ड्रायव्हर बुधकर हे नाव चर्चेत असण्यामागचं कारण असं की त्यांच्या आयुष्यात चढउतार आहेत, त्यांच्या आयुष्यात संघर्ष आहे आणि त्यांच्या आयुष्यात यश तितकंच अपयश सुद्धा आहे. शरीर क्षेत्रानंतर म्हणजे बैलगाड्याच्या बंदीनंतरचा सध्याच्या शरीर क्षेत्रातला त्यांचा प्रवास पाहिला तर पुसेगावचं हिंद केसरी मैदान असेल, कोरेगावचं हिंद केसरी मैदान असेल, रुस्तमे हिंद केसरी मैदान असेल, सरदार बापकर हिंद केसरी असेल, वडगाव वडकी मानाचं हिंद केसरी मैदान असेल, जुना बैलपोळा माळशिरस 61 फाट्याचं हिंद केसरी मैदान असेल, ही सगळी पेडगाव हिंद केसरी मैदान असेल, ही सगळी मैदानं पाहिल्यानंतर जनतेच्या मनातला खराखुरा सप्त हिंद केसरी ड्रायव्हर म्हणून त्यांची एक वेगळी ओळख त्यांनी स्वतःच्या कर्तृत्वातून निर्माण केली. कारण माणूस हा जन्मानं नाही तर कर्मानं मोठा होत असतो, हे त्यांनी स्वतःच्या कृतीतून आणि साध्या सुध्या जगण्यातून इथल्या प्रत्येक माणसाला दाखवून दिले. खरं तर ह्या सगळ्या गोष्टीनंतर विठ्ठल नानांच्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी सुद्धा घडल्या. त्या गोष्टींचं काहींना नवल वाटलं, कौतुक वाटलं, तर काहींनी त्या गोष्टीवरती टीका सुद्धा केली असावी, काहींनी त्या गोष्टींवरती भाष्य सुद्धा केलं. एकाच दिवशी एखाद्या मैदानात कातर खटाव सारख्या 1.5 लाखाचं बक्षीस मिळतं, सोन्या बकासूर आणि मथुर मेहबूब या बिनजोड शर्यतीमध्ये 3.5 लाखाचं बक्षीस मिळतं. पैसा अनेक मार्गाने कमवता येतो. खरं तर कष्टानं आणि घामानं सुद्धा पैसा कमवता येतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अधिकारी पदाच्या खुर्चीवरती बसून टेबला खालून लाच मागून सुद्धा पैसा कमवता येतो मायबाप रसिक श्रोते हो. परंतु आजपर्यंत केलेल्या कष्टाची, घामाची, निस्वार्थी त्या नंदीवरती केलेल्या प्रेमाची पोचपावती म्हणजे त्या नानांना मिळालेली ती बक्षीस आहेत. याच्यावरती आक्षेप घेण्यासारखं किंबहुना त्याच्यावरती नवल वाटण्यासारखं कुठलं कारण असेल असं मला तरी वाटत नाही. परंतु ह्या माणसाच्या आयुष्यात ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना त्यांच्या आयुष्यात अपयश, दुःख आणि संघर्ष सुद्धा तितकाच खडतर आहे. खरं तर असं म्हणतात की माणूस साध्या जगण्यातून जेव्हा मोठा होतो ना, तेव्हा त्याच्या आयुष्यातल्या त्या वाटांवरती काटे मात्र अनेक असतात. खरं तर त्यांच्या आयुष्यात अनेक माणसे येत गेली, अनेक बैलं येत गेली, त्यातले ठराविक गोष्टी त्यांच्या काळजाजवळ राहिल्या. पंढरीशेठ फडके, नाव्हीचा वजीर, रणजित शेठ निंबाळकर, रणजित सर निंबाळकर, वेगाचा शेवट सर्जा आणि बकासूर. खरं तर पंढरीशेठ फडके या विश्वातून निघून गेले. अलीकडच्या काळात काही दिवसांपूर्वी नाव्हीचा वजीर या विश्वातून निघून गेला, ज्याचं सारथ्य आणि ज्यानं विठ्ठल नानांना एक वेगळी ओळख निर्माण करून दिली. ज्या ज्यावेळी विठ्ठल नानांना प्रश्न केला की तुमचा आवडता नंदी कोणता, त्यावेळी त्यांनी स्पष्टपणे सांगून दिलं नाव्हीचा वजीर. अनेकांना अनेक प्रश्न पडतात, परंतु पडत्या काळात जो उभारी घ्यायला आधार देतो ना, तो खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याचा, आपल्या यशाचा भागीदार असतो. आणि नानांच्या यशाचा भागीदार मला वाटतं नाव्हीचा वजीर आहे, म्हणून ते त्याचं नाव प्रत्येक मुलाखतीत नमूद करत असतात. खरं तर त्यांच्या या संघर्षाचा काळ पाहत असताना रणजित निंबाळकर सर यांना नियतीनं त्यांच्यापासून वेगळं केलं. त्याच्यानंतर लागोपाठ सर्जा सुद्धा त्यांच्या आयुष्यातून, ज्याच्यावरती त्यांनी पोटच्या लेकरासारखं प्रेम केलं होतं, तो सुद्धा दूर गेला. ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना कौटुंबिक जबाबदाऱ्या, ह्या सगळ्या गोष्टींचं दुःख, गुलालापासून हुलकावणी, अपयश आणि इथल्या समाज व्यवस्थेच्या टीका, समाज व्यवस्थेने त्यांच्यावरती केलेल्या कमेंट. समाज व्यवस्था म्हणजे बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती प्रेम करणारी लोक, अखंड समाज व्यवस्था नव्हे. ह्या सगळ्या गोष्टीतून उभारी घेत रडतोस काया वेड्या, संकट कुणास नसते, काट्यात बांधलेले घरटे सुखात असते, त्यातून नाना उभे राहिले. हा संघर्ष योद्धा उभारी घेऊन आजही लढतोय, उभारी घेत झगडतोय, पुन्हा पुन्हा स्वतःचं नाव जपण्याचा प्रयत्न करतोय. नाव एखाद्या शरीर क्षेत्रात किंबहुना कुठल्याही क्षेत्रात करणं फार सोपं असतं, परंतु ते नाव टिकवणं फार कमीच माणसांना किंबहुना कमीच लोकांना जमतं. त्यातलं एक नाव म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर बुधकर. अशी त्यांच्या आयुष्याची ही संघर्ष गाथा पाहिल्यानंतर आता 21व्या वर्षाच्या सळसळत्या रक्ताच्या एखाद्या मुलाला लाजवेल असे नानांचे हात आजही चालतात. परंतु ते चालणारे हात कधीतरी थांबतीलच की, थांबणारच आहेत. हे ऐकल्यानंतर वाईट वाटतंच खरं, परंतु ह्या माणसाकडून नेमकं काय शिकावं? ज्या माणसानं जितकी दारिद्री, जितकी गरिबी जवळून पाहिली, तितकी श्रीमंती सुद्धा जवळून पाहिली. जितकं यश पाहिलं तितकंच अपयश सुद्धा पाहिलं. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना त्यांनी आयुष्यात एक गोष्ट स्वतःच्या उराशी बाळगली, ती म्हणजे संयम. सध्या बैलगाडा शर्यत क्षेत्रात अनेक नवीन चेहरे, मालक असतील किंबहुना ड्रायव्हर उमटतायत. प्रत्येकाला लगेच मोठं व्हायचंय. या जगात लगेच कुणीच मोठं होत नसतं. आणि मला असं वाटतं की या नानांकडून काय शिकावं, तर नवीन ड्रायव्हरांनी भलेही त्यांना गुरु माना मानू नका, याबद्दल मी काही सांगणार नाही, पण त्या माणसाकडून संयम बाळगायला शिका, कारण संयम हाच माणसाला यशाच्या उत्तुंग शिखरावरती पोहोचवत असतो. शेवटी काय, हा संघर्ष योद्धा आजही लढतोय, लढत राहावा. त्यांच्या कपाळावरती यशाचा गुलाल कायम उमटत राहावा, त्यांच्या अंगावरती गुलालाची उधळण होत राहावी आणि लाखो प्रेक्षकांचं प्रेम त्यांच्यावरती असंच निथळ निखळ निष्पाप मनानं उधळत राहावं, एवढ्याच पांडुरंगाच्या चरणी, संत बाळूमामांच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना व्यक्त करतो. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.